आहे की महाराष्ट्रामध्ये जी जात उठते आणि ती आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करते. मागं अनेक जातींनी हा प्रकार केला, पण अजून म्हणजे 1950 पासून तर आतापर्यंत कोणालाही आदिवासींमध्ये घुसता आलं नाही आणि कोणालाही काढता आलं नाही. एवढं स्पष्ट असताना सुद्धा काही जमाती, मागे आमची मित्र धनगर समाजाचे मित्र, ते आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते, तेही त्यांचं फेल गेलं, कारण ते संवैधानिक नाही आहे, ते असंवैधानिक हे लोक मागणी करतात, म्हणून ते कुठेही टिकत नाही. आता अलीकडच्या काळामध्ये काल परवापासून जसे ते जरांगे पाटलांना हैदराबाद स्टेट गॅजेटच्या आधाराने जो एक काही 3 सप्टेंबरला एक GR काढला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, त्याचा आधार घेऊन काही लोक आता असं म्हणायला लागले की जर मराठ्यांना कुणबी हे जर तुम्ही रिझर्वेशन देत असाल किंवा जात बदलवण्याचा अधिकार त्यांना देत असाल, तर मग त्याच्यामध्ये बंजाराचाही उल्लेख आहे, मग त्याचा का नाही तुम्ही करत, त्यांनाही तुम्ही आम्हाला महाराष्ट्रामध्ये आदिवासींमध्ये टाकलं पाहिजे, असं ही माणसं मागणी करत आहेत. खरं म्हणजे ही मागणी अत्यंत चुकीची आणि फसवेगिरीची मागणी आहे, कारण त्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये 1909ला ते प्रकाशित झालेलं गॅजेटियर आहे आणि त्या गॅजेटियरमध्ये कुठेही बंजारांचा ट्राईब म्हणून किंवा आदिवासी म्हणून, ॲबओरिजिनल म्हणून कुठेही उल्लेख नाही. एका 24 पानावरती उल्लेख आहे. तर तो उल्लेख असा आहे की बंजारा, लंबाणी, लंबाडा आर बंजारा, आणि ते असं म्हटलं की त्यांना हे लोक ग्रेन कॅरियर म्हणजे धान्य वाहून देणारे, धान्याची वाहन करणारे, असा त्यांचा उल्लेख त्यामध्ये आहे. एका ठिकाणी ट्राईब शब्द आहे, पण तो शब्द आहे, त्याच्यासोबत एक शब्द आहे वॉन्डरिंग ट्राईब, आणि त्याने म्हटलं थ्रू आउट हैदराबाद स्टेट. पण आदिवासींची जी कसोटी आहे ते एक कसोटी अशी आहे की आदिवासी जमाती ह्या एका विशिष्ट भूभागात राहतात, त्या पूर्ण भारतभर नाही, पूर्ण महाराष्ट्रभर नाही. आणि या ठिकाणी या गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की थ्रू आउट हैदराबाद स्टेट असं म्हटलं आहे. म्हणजे पूर्ण हैदराबाद स्टेटमध्ये बंजारा जमात आहे आणि ती धान्य वाहण्याचं काम करते, असं त्यामध्ये उल्लेख आहे. त्याच्यामध्ये कुठेही ट्रायबलचा उल्लेख नाही आहे. पण त्याचसोबत सोबत एक वाक्य आहे, the important Aboriginal tribe, त्याला लागून शब्द आहे गोंड अँड भिल्ल, असा उल्लेख आहे. या दोघांना त्यांनी ॲबओरिजिनल ट्राईब म्हटलं आहे आणि बंजाऱ्यांना असं म्हटलं आहे ग्रेन कॅरियर.
एवढा स्पष्ट उल्लेख त्या हैदराबादच्या गॅजेटरमध्ये आहे. पण ही माणसं त्या वाक्याची अदलाबदल करून, फुल स्टॉप इकडे काढून तिकडे लावून, हे लोक आम्ही ट्राईब आहोत, आम्हालाही त्या सवलती देण्यात यावा, अशा पद्धतीचा डांगोरा पिटत आहे. हे जर खरं असतं तर भारताचं संविधान आणि त्यातलं 342 कलम, त्या कलमावरती आदिवासींसाठी तेव्हाच आयोग बसला, कमिटी बसली आणि त्याच्या अतिशय भारतातले धुरंधर मानववंशशास्त्रज्ञ लोकांची ती कमिटी होती आणि त्यांनी भारतामध्ये कोण आदिवासी आणि कोण नाही आहे याचा उलगडा तेव्हाच केला आणि 1950ला ते लिस्ट प्रकाशित झाली. तेव्हा या लिस्टमध्ये कुठेही बंजारा नव्हता, कुठेही धनगर नव्हते. पण आता ते गॅजेटरचा, तो गॅजेटरच फसवा गॅजेटर आहे. मला वाटते त्या गॅजेटरप्रमाणे कुणब्यांनाही सर्टिफिकेट मिळते का नाही हे शंका आहे खरं म्हणजे. असं असताना सुद्धा ही माणसं आदिवासींमध्ये आम्हाला टाका असं ते म्हणताय आणि त्यांच्या दबावाला, कारण बंजारा मराठ्यांचा जो GR काढला या गव्हर्नमेंटनी 3 सप्टेंबरला, तो केवळ दबावामुळे काढला, जनतेच्या दबावामुळे काढला, न्यायाचा तो GR नाही आहे. उद्या जर बंजारा समाज याच पद्धतीनं दबाव टाकत असेल आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याच्यावर GR काढत असेल तर आदिवासी जनता ही सुद्धा चूप बसणार नाही, तेही तेवढ्याच ताकदीनं मैदानामध्ये उतरेल आणि महाराष्ट्राच्या सरकारला ते दाखवून देईल.